नमस्कार, आज 9 ऑक्टोंबर सकाळच्या हेडलाईन्स बातम्या. ह्या बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. 10 दिवसात शेतकऱ्यांना हजारो कोटींचे वाटप. 15 दिवसात शेतकऱ्यांसाठी हजारो कोटीचा निधी मंजूर. केवळ 3 दिवसात 7,000 कोटीचा निधी वाटप झाला आहे. हेडलाईन्स. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस पाऊस कसा असेल? विविध जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज. आता रेशनऐवजी रक्कम 8,500 शेतकऱ्यांचा लाभ. या तारखेपर्यंत महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यात 1500 रुपये येऊ शकतात. हे काम करावे लागेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, थेट खात्यात जमा होणार पैसे. पीक विम्याची मिळणार अग्रिम भरपाई, थेट खात्यात जमा होणार रक्कम, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे मोठे आदेश. राज्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे नियमात झाले हे नवीन बदल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 लाख कोटींचे नियोजन दिली मंजुरी. महिलांनो, या दिवशी खात्यात जमा होणार ऑक्टोबर नोव्हेंबर. CM मोदींनी दिले हे आदेश, लवकरच पैसे जमा होणार. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.